प्रेम आयुष्याला नव्याने घडवतं, आयुष्य संपवत नाही. पण काही वेळा नवतरुण तरुणी प्रेमातल्या अपयशासाठी स्वतःच्या आयुष्याला दावणीला बांधतात. असाच एक धक्कादायक प्रकार नवी मुंबईतून सोशल मीडियावर व्हायरल झालाय. प्रेमसंबंधात अपयश आलेल्या एका तरुणीनं अनेक लोकांसमोरच उड्डाणपुलावरून थेट नदीत उडी मारली आणि बघणाऱ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. ही घटना तळोजा फेज 1ला तळोजा फेज 2शी जोडणाऱ्या उड्डाणपुलावर घडली असून सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. या व्हायरल बातमीनुसार प्रियकरासोबत वाद झाल्याने ही तरुणी फ्लायओव्हरवरून उडी मारण्याच्या तयारीत होती. यावेळी ही तरुणी फ्लायओव्हरच्या कठड्यावर अत्यंत धोकादायक स्थितीत उभी होती. तिथे असलेल्या अनेक नागरिकांनी तिला यापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला. उडी मारू नको असंही तिला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेल्या या तरुणीनं टोकाचा निर्णय घेतलाच आणि थेट पुलावरून खाली पाण्यात उडी घेतली. या व्हिडिओमधील दृश्य हादरवून टाकणारं असून तरुणी कठड्यावरून खाली पडल्यावर उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र नदीत पाणी नसल्याने ती पाण्यात न पडता थेट जाऊन दगडावर पडली आणि गंभीर जखमी झाली. पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या प्रयत्नांमुळे या तरुणीचे प्राण थोडक्यात बचावलेत, तरीही तिची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर उपचार सुरू आहेत अशी माहिती आता पुढे येत आहे. Prahaar digital bureau, Navi Mumbai.